मुलं मोठी झाली याचा अर्थ त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या द्यायला काही हरकत नाही, म्हणजे मोठी झाली. का हो जरा अगदी एवढं डोकं घालताय? अहो काय सांगावं, अजून आमची पोरं जितकं लक्ष घालायला तितकी घालत नाहीत. काय लक्ष घातल्यानंतर आम्हाला काहूस आहे का? मेल्यावर चाव्या काढून घेण्यापेक्षा अगोदर का देऊ नये? नाही, बोलणं कळलं का नाही? मेल्यावर हा, आणि पुन्हा त्या चाव्या करता भांडण होण्यापेक्षा अगोदर चार कपाट करावी आणि चौघाजवळ चार चाव्या देऊन टाकाव्या आणि मोकळं व्हावं. आपलं कपाट स्वतंत्र ठेवावं, तेही भरपूर ठेवावं आणि त्या कपावर चिठ्ठी लिहून ठेवावी, शेवटपर्यंत जे आमचं करतील त्यांना हे कपाट, म्हणजे एक्स्ट्रा वाटा. सगळं कधीही पोरांच्या हातात देऊ नका. हे आजचं रामायण. <laughs> आजचं कितीही रामासारखा मुलगा असला तरी, भरतासारखा बंधू प्रेम करणारा असला तरी, रोज सकाळी उठून बापाचं तीर्थ घेत असला तरी, आपला हुकूम आपल्या हातात ठेवावा आणि आयुष्य काढावं. आपलाही तसाच जावा आणि गृहीत धरावं का पत्नीच्या अगोदर आपण जातोय. तिची अशी व्यवस्था करून ठेवा की तिला सुद्धा मुलांच्याकडे हात पसरण्याची पाळी येऊ नये. कळलं का मंडळी? हो, नाही तर मूर्ख ठराल तुम्ही. जिने आयुष्य खांद्याला खांदा लावून काढला तिने काही पोरांना मागायचे का पैसे? बाळू माझ्या गोळ्या संपल्या, बाळू जरा मला लुगडं आणतोस का, बाळू बाबा महाराजांची प्रवचन सुरू झाली आहेत, बसनी जाता येत नाही, जरा रिक्षाला पैसे देत, रोज रोज काय जायचंय? हम्म.
हे कळतंय ना रामायण? हम्म, समजून घ्या नीट. इतकं ठेवावं तिला भरपूर, तिला वेळी प्रसंगी द्यावंसं वाटलं कुणाला तर द्यावं, तिची मुलगी आहे वाटलं द्यावं, नाही भावाचं जमलं, तिला वाटलं माझ्या मुलीला लुगडं घ्यावं, घेता यावं, मग तिने म्हणायचं का बाळू ऑफिसला निघालास, जरा पैसे ठेवून जातोस का, काल का नाही सांगितलंस? समजतो कोण? म्हणून लक्षात ठेवा, पोरं असू दे नाही ते कोणी असू दे, आपला हुकूम आपल्या हातात आणि त्याला संसार कळला, नाही तर कशाचे संसार करून फुकट आयुष्य गेलं सगळं. काय नाही, तुम्हालाही सुख नाही, शेवटच्या बायकोलाही सुख काही नाही. बाळू तुला करील तो टाकणार आहे का? टाकणार नाही, पण टाकलं तर हम्म. म्हणून हेही रामायण नीट ऐकून घ्या. आणि तुम्हालाही सांगतो बायकांना, जास्ती पोरांच्यावर भरवशानी राहू नका, प्रेम करा, पण जास्त जास्ती भरवसा त्यांच्यावर ठेवू नका. मुलं शहाणी असतात. आता ही थकलेली थेरडी उपयोगी पडायची आहे का तरुण उपयोगी पडायची आहे? त्याला तीच आवडणार. काही चुकलंय असं काही मी म्हणत नाही, पण शेवटी वर्म लक्षात ठेवा, आपलं जो आपल्या हातात ठेवतो त्याला संसारातला राम कळला, आणि इथला कळेल तेव्हा परमार्थातला कळला. का इथला कळेल तेव्हा परमार्थातला कळला. आणि हे दोन्ही ज्याला कळले नाहीत, हा तो ना घर का ना घाट का काय. हा म्हणून कशा करता सांगितलं मी, एकही वाक्य अप्रस्तुत बोलत नाही. रामाचं कर्तृत्व बघितलं, शिक्षण बघितलं, विद्येचं सामर्थ्य बघितलं, दहा लोकांकडून ऐकलं, असा ताटिकेचा वध, असं अशी विद्या, आणि मग राजी अभिषेकावा रघुनाथ, हा दृढ माझा मनोरथ, स्वामीने सांगावा इत्यार्थ. आणि हे सुद्धा पुन्हा आपल्या मनात आलेलं गुरुला विचारलं. हे वर्म आहे पुन्हा त्याच्यात. आपल्या सद्गुरूंना विचारलं, महाराज माझ्या मनात असं येतंय ते करू का? कारण एक आहे, साधू संतांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर त्याला एक निराळी झालर येते बर का. ते कपडा राहत नाही, ते वस्त्र होतं. माझं बोलणं कळलं? आता हे ज्ञानेश्वरीचं वस्त्र आहे.
नुसतं लाल असतं तर कपडा झाला असता, काय जरीचं कापड आहे होय, पण त्याला बॉर्डर लावली की नाही की ते वस्त्र झालं. कशाचं वस्त्र? ज्ञानेश्वरीचं वस्त्र झालं. काय तसं गुरुचा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर एक साधं जरी फडकं असलं तरी ते महान वस्त्र होतं. हाच त्याच्यातला सांगायचा उद्देश आहे. राज्याभिषेक श्रीरामासी करावया उल्हास दशरथी, बोलवून या ज्येष्ठ ज्येष्ठासी गुह्यत्यासी सांगत, सगळ्यांना सांगत सुटले रामाला राज्याभिषेक करायचा आहे. समस्त सांगे दशरथ राज्याभिषेकावा रघुनाथ, हा ऐके वशिष्ठा विशेषज्ञ ते श्रांतासी विश्रांती राज्याभिषेक रघुनाथा. त्या श्रीरामासी योग्यता तुम्ही समिस्त. अहो मी आता रामाला गादीवर बसवतोय, तुम्ही सगळे त्याचा अधिकार जाणता. अहो काय आता रामाबद्दल काही प्रश्न, दुमतच नव्हतं, सगळ्यांचं एकमत. राम अरे काय बोलायचं, राम अरे काय बोलायचं. ते श्रांतासी विश्रांती, अरे रामाला बघितल्यानंतर श्रांताला विश्रांती प्राप्त होते. श्रीराम सर्वगुणी संपूर्ण, श्रीराम माझी ज्येष्ठ ज्येष्ठ, श्रीराम प्रौढाचे पडिपाड, यम इंद्र वरुण ते बापुडे. अरे माझ्या रामापुढे यम काय इंद्र काय सगळे बापुडे. चैत्रमासी पुष्य नक्षत्र राज्याभिषेकी श्रीरामचंद्र, त्रैलोक्य भोगी जे तेने नरेंद्र, हे भाष्य निर्धारे गुरुवाक्य. काय आता जरा थोडीशी इथे गंमत आहे. वशिष्ठाने मुहूर्त काढला, पण तो कोणचा बर का? आता वशिष्ठाने जो मुहूर्त काढला तो म्हणणं म्हणजे नक्कीच पंचांग बघून काढला असेल. मुहूर्त कशाचा काढला? राज्याभिषेकाचा. हम्म बघा आता मोठी गंमत आहे याच्यात. माझा गुरु श्री वशिष्ठ तो त्रैलोकी परमश्रेष्ठ, त्याचे वजन मज वरिष्ठ, राम राज्य पाठ प्रभाते, प्रातःकाळी रघुनाथ अभिषेचेन निश्चितार्थ गरजोनिया बोला. त्या दिवशी प्रातःकाळच्या समयाला, हा कुठचा मुहूर्त आहे बघा, चैत्र मास पुष्य नक्षत्र, राज्याभिषेक चैत्र मास पुष्य नक्षत्र, या नक्षत्रावर मी रामाचा अभिषेक करीन. राजे प्रजा सेना प्रधान नगर नागरिक जन ऐकोनी रायाचे वचन, उल्हास पूर्ण रामराज्ये. सगळ्यांना मोठा आनंद झाला. ऐकोनी घनगर्जती मयूर केका, सगळ्यांना आनंद झाला. अहो आकाशामध्ये घन दाटले, मोर नाचू लागले. सुखावन्या संपूर्ण अवघे बोलती आपण, श्रीरामाराया शिरोरत्न गुणनिधान. शब्द काय वापरला नाथानी, गुणनिधान श्रीराम आहे. राम सत्यवादी पवित्र परम, असत्यवादी जपता राम राम. राम धर्मात्मा धैर्य परम. हा श्रीरामासी नवल स्थिती नीच नवी ब्राह्मण भक्ती, तेने षड्गुण शरणे येती. राम हा ब्राह्मण उपासक होता. ब्रह्म जाणणारे जे होते, ब्रह्मपतिती ज्यांच्या अंतःकरणामध्ये होती त्यांचा उपासक होता. श्रीरामासी समसमान तीही लोक न दिसे आन. रामाच्या मनामध्ये हा का तो श्रेष्ठ कनिष्ठ, त्याच्यामध्ये मनामध्ये विकल्प नव्हता. त्या अभिषेकेसी सत्यता घरोघरी हेची कथा, श्रीरामराजासी तत्वता जनी वार्ता राम. प्रा प्रातःकाळी अभिषेक रघुनाथ सुमूर्त सोहळा वेदोक्त. दशरथ बोले हर्ष चैत्रमास अति पवित्र, वसंत वन शोभा विचित्र. चैत्रमास का पवित्र? वनशोभेनी सगळी वनश्रुती अशी पालवी फुटलेली असते, वसंताचं आगमन झालेलं असतं, जिकडे तिकडे नवी पालवी फुटलेली. ऐसा माझा निर्धार तुम्हासी मानले साचार, तरी प्रातःकाळ रामचंद्र तुम्ही समग्राभिषेका. ऐको निरायाचे उत्तर राजे प्रजाजन नागर मने मने वाचा राजा रघुरामी साचार अभिषेकिला. राजाचे शब्द ऐकल्यानंतर राजाने डिक्लेअर केलं, सगळ्या गावामध्ये दौंडी पिटवली, सगळ्यांना घरोघरी कळवलं. सगळे म्हणाले, राजा दशरथा, अरे तू उद्या चैत्र मासामध्ये त्याला बसवशील, पण आमच्या मनामध्ये, आमच्या मनोमय सिंहासनावर आम्ही रामाचा अभिषेक केव्हाच केलेला आहे. आता कृतीतून घडू दे, पण आमच्या मनामध्ये आम्ही रामाचा अभिषेक. ऐको निरायाचे वचन वशिष्ठ उठला संतोषोनी, देखो श्राम साटोप भार्गवजयाचा प्रताप, तेही राजे अवघे जण करावया वशिष्ठ वचन. ठेले आंधुळी पट, जे जे राजे होते ते सगळे आले, समस्त देखोनी सावधान. वशिष्ठ बोले अति गर्जून सभा घेतली. शतानुशते कुंभ सुवर्ण नाना रत्ने परिपूर्ण राजा आणावी, यादी सुरू झाली.
सहस्त्र कुंभ सुवर्णाचे नाना रत्नानी भरून पूर्ण आणावेत अभिषेकाकरता. श्वेतवारू श्वेतहस्ती श्वेतचामरे घेऊन याती दशरथा सकळ भूतपती पूजे प्रति उभासे. सपुच्च सनक व्याघ्र चर्म सुवर्ण श्रृंगी सुवर्ण शिंगाच्या गाई प्रातःकाळ समूर्त जे जे उपचार ब्राह्मणा द्यावे निमंत्रण उत्तम निवसावा मिष्टान्न सर्वकर्मी ब्राह्मण भोजन. ब्राह्मणांना बोलवा, त्यांना दान करा, गोरगरीब आहेत त्यांना लागेल तेवढं दान करा, वाटेल ते वाटा. या आता सोहळ्यामध्ये कोणी अतृप्त राहता कामा नये. असं म्हणू नये की तो श्रेष्ठ म्हणून त्याला दिलं. जे जे कोणी असतील त्यांना तृप्त करा. हा राजसभा शोभायमान शोभेसी नंदनवन शरण लोटांगणी चैत्रवने निर्ज विराजमान. अरे रामाच्या करता वन पूर्वीच नटली होती वसंतानी, पण अजून नटून गेली, अजून नटली. हो, वैकुंठीचा श्रीरामराव त्याचा अभिषेकी उत्साह, वैकुंठीचा सर्व समुदाव आला पाहू, वैकुंठीचा समुदाव अयोध्येला आला. राजविधी दोहारी शोभा शोभे नाना कुसरी कस्तुरी चंदन कर्तयुक्त मार्ग. अहो हो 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 हो, आपल्याकडे मंत्री येणार असताना डांबर टाकतात. म्हणजे मला जे कळलं ते सांगतो. मंत्री यायचा कळला की रस्त्याला डांबर टाकून ते नीटनेटके खड्डे बिड्डे मुजवून, आलं का लक्षात? हा, रस्ते नीट करतात. आता तो रामराजा होता, मग आपल्याला कळतो अरे वा डांबरीकरण चाललेलं आहे, कोणतरी यायचं दिसतंय. हो, आमचा अनुभव आहे. ज्ञानेश्वरीचं आम्ही जेव्हा प्रकाशन केलं पंढरपूरला, तेव्हा आमचे मनोहर पंत होते तिथे, ते आले होते. अहो सबंध रस्ता एक किलोमीटरचा एकदम सुंदर. मी म्हटलं जरा सगळ्या गल्ल्यातून जा म्हणजे पंढरपूर चांगलं होईल. <laughs> सगळ्या गोल गल्लीतून गेला तर पंढरपूर चांगलं होईल, विनोदाचा भाग सोडून द्या. पण असंच असतं. आता काही काळ असणारी सत्तेची मंडळी जर एखाद्या रस्त्याने गेली तर तो मार्ग राजमार्ग होतो. दिवे काय, लाईट काय, झेंडे काय, सगळं शोभा इतकी सुंदर दिसते.
आता मला सांगा, रामाचा अभिषेक काय सडे शिंपले? कस्तुरी चंदन कर्दम मुक्त मार्गे शिंपले. अत्तर काय कस्तुरी आहे सगळे जिकडे तिकडे. तुम्ही अंगाला लावता. रामराज्यात रस्त्यावर शिंपडलं होतं म्हणून प्रत्येकाला वाटतं रामराज्य व्हावं. तुम्ही काय करता, बाहेर निघताना फुर्र हा, मग ते इंटिमेट असू दे, चार्ली असू दे, नाही तर चॅनल नंबर फाईव्ह असू दे. हो, ही सगळी नामांकित सेंट आहेत. आता आपल्यालाही काही मी लावत नाही बरं का. तुम्ही म्हणाल baba maharaj तुम्ही लावता का? बिलकुल नाही, अजिबात काही लावत नाही. <clears throat> एकाने मला प्रश्न विचारला होता, प्रवचनाला तर तुम्ही पावडर बिवडर लावता का? म्हटलं त्याच्याकरता एक माणूस बाळगलाय मी, मेकअप मॅन. प्रवचनाकरताच लावतो असं नाही, त्या खोलीत मध्ये बसून तो माझा मेकअप करतो मग मी येतो. मी कधीच काही लावत नाही महाराज, मला ते आवडतही नाही आणि काही आवश्यकताही भासत नाही. माझा चेहरा बघण्याकरता माणसं येत नाहीत, ऐकण्याकरता येतात. चेहरा नीटनीटका असावा याच्याबद्दल वाद नाही. काय नीटनीटका असावं, व्यवस्थित असावं, पण त्याच्याकरता जे आपल्याकडे नाही ते लोकाला दाखवण्याची गरज नाही. जे आहे ते आहे ते असं आहे. काय मग त्याला गोरं म्हणा, त्याला काळं म्हणा, कुणाला चांगला दिसू द्या नाही तर कुणाला वाईट दिसू द्या, जे आहे ते आहे ते असं आहे. काय म्हटलं मी? म्हणून मला असं वाटलं रामराज्य लोकांना एवढ्या करता वाटलं असेल. अंगावर टाकतात का नाही प्रश्न, रस्त्यावर सुद्धा तेच. हो, हाटवरी दोही बाई चिद्रत्ने जडिती शोभा पायी, हरिकीर्तन ठाई ठाई. जिकडे तिकडे हाट बघितले, भाजीचं दुकान बघितलं तर मोत्याच्या झाला. काय हो हे आता बघा की आपले भाजीवाले इकडचे काय त्याच्या दुकानाला सुद्धा अशा मोत्याच्या झालं रे. हा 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 हा. चिद्रत्ने जडिती शोभा हरिकीर्तन, जिकडे तिकडे हरिकीर्तन चालू होतं. गर्जती देई मखरे शोभती कुसरी, मुक्त फळांच्या हरी सुमनमाळा चतुकांकरी दारोदारी तोरणे, पूर्ण कळा कळश दारोदारी. हा, प्रत्येक दारादारामध्ये घागरी भरून ठेवलेल्या होत्या. कोठे अभिषेकाची वार्ता, कोठे करीती रामकथा, येथे अत्यंत एकाग्रता श्रीरघुनाथा पहावया.
निजनगरी शोभायुक्त श्रीरामाभिषेकाचा सोहळा पाचारून श्रीरामासी गुह्य सांगे. त्यापासी प्रातकाळी गुरुपुष्याशी युवराज्यासी अंगीकारी. दशरथाने जवळ बोलवलं.